त्यांच्या अनेकांना अंगावर घेतलं जरांगी पाटील की झाड की पत्ती घेतलेला आहे खूप जणांना अंगावरती हेच मग देवेंद्र फडणवीस साहेबाला आणि अजय दादांना मी सांगितलेलं आहे की याला तुमचा वापर करून दोघांचा तो तुम्हाला सुद्धा संपू शकतो इतका विश्वास घातली आणि तो मोठा मोठा लेला शिंगावर अंगावर घेतला असं भाऊ घेऊ तू तुपला धोरणात खायला लोक मायाकडनं घेऊ तो पत्ती अरे पत्ती आहे कशाला शेर आणतो गप्प पडायच काय शेर आणतो चालता येणार उठता येणार शेर आणतोय कशाला पत्ती काय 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 पत्ती रे गप्प पडू मायाकड नातेच लागू नको तो तो तुपला मामा चालय मराठ्याच्या मधी बोलू नको खोट बोलून संरक्षण लावून करून घेतल्या सगळ्या सगळ्याशी बांधवांचा उपयोग करून घेतला त्यांच्या आरक्षणाचं काय धनगर बांधवांच्या घोरगरीबांच्या आरक्षणाचं काय त्याच्याबद्दल कचाकच बोलत नाही गोरगरीब धनगर बांधवांना आरक्षण द्या आमचा धनगर बांधवांच्या आरक्षणाला धक्का लागत नाही तरी त्या गोरगरीब धनगर बांधवाला एकाच दोन सांगून आमच्या विरोधात तो बा करायचं काम करायला लागला धनगर बांधव नाही ऐकणार तो गाव धनगर बांधव मराठा समाजासोबतच आहे इतकं स्वार्थी खूप हो? स्वार्थी आणि झाडके पत्ते काय पत्ते आहे करणारे मोठ म्हटलं शिकव धमके तो काय म्हणतो तुझं तु चलून दे मराठा आरक्षणाच्या मध्ये बोलू नको तू घेतले असतील खूप जण अंग फक्त फडणवीस साहेबांचा आणि अजितदादांचा वापर करून त्यांना संपू नको कारण मोठा करणारा उपकार ठेवत जा जरा कधी काही नका एवढं जिथं खाल्लं तिथं नको हागत होते आमच्या ताटा तुम्ही ज्या प्रकारे राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकार नामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तसं सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका